जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी रोहितदा ईडी मार्फत तपासणी सुरू आहे ही अतिशय हास्यास्पद पण पण आहे आहे निंदनीय कारण जो कारखाना कन्नड सहकारी साखर कारखाना त्या कारखान्याच्या अनुषंगाने ही जी तपासणी केली जाते या कन्नड सहकारी साखर कारखान्याचा लिलाव हा दोन हजार बारा मध्ये राज्य सहकारी बँकेवर प्रशासक असताना कायद्याच्या तरतुदीनुसार नियम ठेवून त्या प्रशासकांनी दोन वेळा लिलाव काढला होता कोणी बोली बोलायला आलं नव्हतं आणि तिसऱ्या बोलीमध्ये मग बारामती अॅग्रो लिमिटेड या कंपनीने ती बोली जो मूळ कारखान्याची किंमत पंचेचाळीस कोटी होती रोहित दादा पवार यांच्या बारामती अॅग्रोने पन्नास कोटी आणि वीस लाख एवढी बोली देऊन तो कारखाना रितसर नियमानुसार घेतलेला आहे आणि या कारखान्याच्या अनुषंगाने कुठेही एफ आय आर नव्हता कोणाची तक्रार नव्हती काही नव्हतं उलट तो कारखाना चालवायला किंवा विकत घेतल्यानंतर त्या कारखान्यामध्ये मॉडिफिकेशन केलं आणि सुधारणा केल्या अनेक उपपदार्थ प्रकल्प तिथं सुरू केले त्या कारखान्यामधल्या आता तिथल्या ऊस उत्पादकांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळतोय नवे उच्चांची बाजारभाव मिळतोय तिथला ऊस उत्पादक शेतकऱ्याची कुठेही तक्रार नाही शिवाय जे सुरेंद्र आरोरा आहेत ज्यांनी त्या राज्य सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये पी आय एल केली होती दोन हजार पंधरामध्ये त्याचा निकाल जो दोन हजार एकोणीसमध्ये आला त्या निकालामध्ये सुद्धा रोहित पवार किंवा बारामती आग्रोचा कुठेही संबंध नाही कुठेही नाव नाही उलट ज्यांची नावं आहेत त्या या फायरमध्ये त्यांची इन्क्वायरी का करत नाही ईडी हा आमचा सवाल आहे ज्या जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याची तपासणी सुरू केली होती लिलाव झाल्यानंतर त्याचं काय झालं अण्णा आजारांनी तक्रार केली होती ज्या कारखान्याच्या संदर्भात त्याचं काय झालं सुरेंद्र अरोराच्या मध्ये किंवा त्या तक्रारीमध्ये कुठेही दादा पवार किंवा बारामती या नाव नसताना त्याची तपासणी केली जाते याचा अर्थ असा की हे जाणीवपूर्वक आहे सुडबुद्धीने आहे आणि राजकीय द्वेषा आहे फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना युव डोगलीने याची तपासणी केलेली आहे ईडीने तपासणी केलेली आहे त्याचा क्लोजर रिपोर्ट आलेला असताना सुद्धा पुन्हा तपास केला जातो याचं कारण असं की रोहित दादा बेरोजगार प्रश्नावर बोलत आहे बेरोजगारच्या प्रश्नावर बोलल्यामुळे सरकार अडचणीत येते रोहित दादा स्पर्धा परीक्षांच्या मुलांचा प्रश्न घेऊन लढतायत त्यामुळे सरकार अडचणी देते दादा पवार शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बोलतायत त्यामुळे सरकार अडचणी देते दादा पवार मराठा धनगर लिंगायत किंवा या सगळ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात बोलतायत सरकार अडचणी देते दादा पवार रस्त्यावर लढतायत सरकार अडचणी देते दादा पवार विधीमंडळात आवाज उठवत आहेत सरकार अडचणी देते त्यामुळे सरकारला दादा पवारांची अडचण झालेली आहे कारण कुणीच बोलत नाही रोहित दादा पवार बोलतात जर का रोहित दादा पवार मित्र मंडळाच्या सोबत गेले असते तिकडे तर रोहितदादा पवारांना ईडीची तपासणीची नोटीस आली नसती हे त्रिकारबाधित सत्य आहे आणि ही लहान मुलं सुद्धा सांगू शकतात अजितांना मित्रमंडळाबरोबर गेलेले लोक असोत किंवा याच्या ये, आधीचे सुद्धा आहेत एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले लोक यांच्या सगळ्यांचा तपास बंद होतो त्यांना शांत झोप लागते याचाच अर्थ असा आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षाच्या देशात ठेवायचं नाही आहे विरोधी पक्षाचं अस्तित्व संपवायचे त्यांचे नेते बदनाम करायचे आणि त्यांना बदनाम करायचा त्रास द्यायचा जेणेकरून ते आपल्याकडे आले पाहिजेत आपल्याकडे आले की मात्र ते क्लिअर होतात हे सर्वसाधारण त्यांचं सगळं सूत्र राहिले भारतीय जनता पार्टीचं आणि भारतीय जनता पार्टीला जे काही साखर कारखाने बाकीचे जे राज्य सहकारी बँकेने विकले होते आधी पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना राज्य सहकारी बँक बरखास्त का झाली होती तर बँक अडचणीत आली होती कोणी अडचणीत आली होती त्यांच्या संदर्भात तपासण्या बंद आहे आणि मग हे सगळं असं असताना रोहित पवारांना का पकडले जाते ज्या दोन हजार बाराला लिलाव घेतला गेला तेव्हा रोहित दादा पवार कुठं राजकारणात पण नव्हते कुठेही राजकारणात नव्हते त्यांची एंट्रीच राजकारण दोन हजार सतराला झाली आमदार दोन हजार एकोणीस ला ते झालेत आणि मग त्यांनी कुठं सत्ता उपभोगली का शासनाचं कुठं योजना आहे एखादी खाल्ली आहे का भ्रष्टाचार केलाय का त्यांच्यात दुसरा कुठला आरोप आहे का विरुद्ध कोणाची तक्रार आहे का असं काही नसताना कशासाठी हे करतायत ते केवळ रोहितदा एक लाँग टर्मचे नेते आहेत भविष्यातले एक महाराष्ट्रातले एक मुख्य नेते ठरू शकतात आणि त्याची अडचण आत्ताच नसावी म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यामुळे ईडी मार्फत त्रास देण्याचा केलेला आहे परंतु त्याच्यात काही तथ्य निघणार नाही फार त्याच्यात कुठं काय गोंधळ किंवा कुठं काय आर्थिक गैरव्यवहार झाले असं कुठेही काही ना नाही फक्त ता बारा तास तपासणी ता चोवीस तारखेला झालेली असताना पुन्हा आता उद्या एक तारखेला बोलवले काय तपास करणार आहेत नेमका हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कळत नाहीये हे सगळं षडयंत्र आहे आणि सूडबुद्धीने चाललेलं आहे